आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
<laughs> कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
नमस्कार, Mahadhurala यूट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूर जिल्ह्याला आणखीन एक मोठा धक्का एक नेता देणार आहे. यापूर्वी त्यांनी मोठा धक्का दिला तो पालकमंत्री पदाचा राजीनामा देत. वाशिमचं पालकमंत्रीपद जे होते ते मंत्री हसन मुश्रीफ यांनी प्रकृतीचं कारण पुढे करत वाशिम जिल्ह्याचं पालकमंत्रीपद सोडलं. आता आणखीन एक अतिशय महत्त्वाचं पद सोडण्याच्या मनस्थितीत ते आहेत आणि तशी इच्छा त्यांनी व्यक्त केलेली आहे. ते पद आहे जिल्हा बँकेचं अध्यक्षपद. तब्बल 13 वर्षे ज्या बँकेचे ते अध्यक्ष आहेत तेच पद आता सोडण्याच्या मनस्थितीत ते आहेत आणि सभेनंतर म्हणजे सप्टेंबर महिन्यात सभा होईल बँकेची आणि त्या सभेनंतर ते राजीनामा देतील असं एकूण सध्याचं चित्र आहे. तर ते राजीनामा देण्याचं कारण काय? सध्या मुश्रीफ हे मंत्री आहेत. याशिवाय त्यांचे सुपुत्र नावेद मुश्रीफ हे गोकुळचे अध्यक्ष आहेत. म्हणजे मंत्रीपद त्यांच्या घरात आहे, गोकुळचं अध्यक्षपद त्यांच्या घरात आहे आणि तिसरं सगळ्यात महत्त्वाचं जिल्हा बँकेचं अध्यक्षपद. असे तीन तीन पदं एकाच घरात असल्यामुळं त्यांच्यावर काही प्रमाणात टीका होण्याची शक्यता आहे. तशी टीका सुरू झाली आहे. यामुळं आता आपण जिल्हा बँकेचं अध्यक्षपद सोडणार असं त्यांनी सांगली येथे झालेल्या एका कार्यक्रमात स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे ते आता कधी राजीनामा देणार याची उत्सुकता आहे. कारण ते स्वतःच असं म्हणाले, मी मंत्री, बँकेचा अध्यक्ष, मुलगा गोकुळचा अध्यक्ष, एवढी पदे मिळाली आहेत. मंत्री असल्याने बँकेच्या कारभारात लक्ष देता येत नाही, पदाला न्याय देता येत नसल्याने बँकेच्या अध्यक्षपदाचा राजीनामा देणार आहे. यापूर्वी संचालकांना विनंती केली होती, पण त्यांनीच निर्णय घेतलेला नव्हता. आता मात्र आपण स्वतःहून या पदाचा राजीनामा देणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. यापूर्वी देखील त्यांनी अशी इच्छा व्यक्त केली होती, तेव्हा मात्र संचालकांनी विरोध केला आणि ते राहिलं. आता मात्र तब्बल 40 वर्षे जिल्हा बँकेचे संचालक असलेले हसन मुश्रीफ अध्यक्षपदाचा राजीनामा देणार हे जवळजवळ निश्चित आहे. त्यांच्या राजीनाम्यानंतर कोण असा प्रश्न आत्ताच विचारला जात आहे. सध्या तरी हे पद राष्ट्रवादीकडेच राहण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादीच्या वतीनं इच्छुकांची संख्या मोठी आहे. त्यांचेच सरसेनापती भैया माने हे प्रमुख इच्छुक असतील. याशिवाय माजी आमदार राजेश पाटील, कारण हे इच्छुक आहेत, कारण त्यांचं पुनर्वसन पक्षाला करायचं आहे. AY Patil बरेच दिवस प्रतीक्षेत आहेत. याशिवाय जिल्हाध्यक्ष जे राष्ट्रवादी पक्षाचे आहेत बाबासाहेब पाटील आसुर्लेकर यांना ही संधी मिळू शकते. मित्र पक्षाला संधी द्यायचं म्हटलं तर आमदार विनय कोरे यांचंही नाव पुढे येऊ शकतं, कारण मंत्रिपदाच्या शर्यतीत कोरेंना संधी मिळाली नाही, त्यामुळे बँकेत त्यांना अध्यक्षपद मिळू शकते. हे सगळं जरी खरं असलं तरी पुढच्या वर्षी बँकेची निवडणूक होणार आहे, जी डिसेंबर अखेरपर्यंत सध्याच्या संचालकांचा कार्यकाळ आहे. जानेवारी महिन्यात म्हणजे 27 सालात जानेवारी महिन्यात ही निवडणूक होण्याची चिन्ह आहेत. म्हणजे 1.5 वर्षे अजून अवकाश आहे या निवडणुकीला. अगदी शेवटच्या क्षणी म्हणजे 1 वर्ष निवडणूक असताना जिल्हा बँकेचा अध्यक्ष बदलण्याची चिन्हे कमी आहेत, कारण निवडणुकीच्या तोंडावर सक्षम नेता असणं आवश्यक आहे. त्यामुळं कदाचित संचालकच आग्रह करतील की मुश्रीफ यांनीच वर्षभर या पदाचा कार्यभार सांभाळावा. यामुळे आता जरी मुश्रीफांनी राजीनामा देण्याचं सांगितलं असलं तरी ते राजीनामा सप्टेंबर महिन्यात देणार का, की आणखी वर्षभर असंच अध्यक्षपद तेच सांभाळणार? त्यांनी राजीनामा दिला तर संधी नेमकी कोणाला मिळणार? या चार जी काय मी आत्ता नावं घेतली त्यांच्यापैकी संधी मिळणार की अन्य एखाद्याला संधी मिळणार? कारण आता बाजार समितीमध्ये कागलला संधी मिळालेली आहे. दुसरीकडं आणखी काही शेतकरी संघात ही संधी मिळालेली आहे जनसुराजला. या सगळ्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीला म्हणजे मित्रपक्ष, या बँकेत मित्रपक्ष असलेल्या काँग्रेसला संधी मिळणार का? ती मिळण्याची शक्यता फार कमी आहे, कारण आता सगळीकडं महायुतीचा झेंडा लावायचा निर्णय झालेला आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता हसन मुश्रीफ नक्की राजीनामा देणार का? त्यांनी इच्छा जी व्यक्त केलेली आहे त्या इच्छेची पूर्तता होणार का, याची मात्र निश्चितपणे उत्सुकता आहे. पाहूया नेमकं काय होतंय. अशाच बातम्या आपल्याला हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.